कोणी हट्ट धरू नका. या डिझोन पोलीस कर्मचारी मंडळी, सर्वांनी जागृत व्हा. सर्व सेवेकरी मंडळी, सर्वांना नम्रतेची विनंती आहे.
I request to Chief Guest Mahant Sadguru Ramgiriji Maharaj to hoist the flag.
सद्गुरु गंगा गुरुजी महाराज की जय. सद्गुरु नारायण गुरुजी महाराज की जय. भारत माता की जय.
लहराएगा तिरंगा अब सारे आसमां पर, भारत का नाम होगा सबकी जुबां पर. ले लेंगे उसकी जान या खेलेंगे अपनी जान पर, कोई जो उठाएगा आंख हमारे हिंदुस्तान पर, आंख हमारे हिंदुस्तान पर.
भारत माता की. यानंतर एस डी जाधव इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थ्यांची परेड या ठिकाणी होईल. मी आदरणीय
महाराज या ठिकाणी प्रत्यक्ष विद्यार्थ्यांच्या संचलनाचं निरीक्षण करणार आहे व त्या क्षणाची आम्ही अगदी आमची पूर्ण संस्था आतुरतेने वाट बघत होती. तो क्षण आत्ता आलेला आहे. महाराज निरीक्षण करताना.
हमारे एस डी जाधव इंग्लिश मीडियम स्कूल के स्काउट एंड गाइड्स राष्ट्रध्वज को मानवंदना दे रहे हैं.
सोहळा, या सोहळ्यामध्ये एस डी जाधव स्कूलच्या विद्यार्थ्यांना संचलन करण्याची संधी प्राप्त झाली, त्याबद्दल सप्ताह कमिटीचे मी पुनश्च एकदा आभार मानतो.
इतनी सी बात हवाओं को बनाए रखना, रोशनी होगी.
ग्रुप थर्ड के प्लाटून कमांडर संस्कार गीते और कृष्णा घुमरे के नेतृत्व में राष्ट्रध्वज को मान वंदना दे रहे हैं. ग्रुप थर्ड के प्लाटून कमांडर अवनी अधिक और अनन्या हंडोरे के नेतृत्व में राष्ट्रध्वज को मान वंदना दे रहे हैं.
श्रीराम जय राम जय जय राम. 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 महाराजांचा असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहामध्ये 15 ऑगस्ट हा दिवस आला, ही एक आनंदाची गोष्ट आहे. 2016 मध्ये 15 ऑगस्टच्या दिवशी आपला काला होता आणि त्यावेळेला आपण पुण्यस्थानम शराले सुतंतम समाधिस्थमूर्तिम नमामि गंगागिरी योगिराजम.